तालुक्यातील सावंगी येथे ना तलाठी कार्यालयात महिलांकडून पैसे घेतले जात आहेत.
खरं म्हणजे लाडली बहिणा ही योजना जाहीर केली आणि त्याच्यातून मी पाहतो की गावोगाव महिलांची झुंबड उडालेली आहे की त्या फॉर्म भरण्याकरता म्हणून त्यांना 15 तारीख देण्यात आलेली आहे. खरं म्हणजे जर योजना कायमस्वरूपी घेतली असेल तर तारखेचं बंधन असण्याचं काही कारण नाही. त्याच्यामध्ये सहजता असली पाहिजे, सुलभता असली पाहिजे, ती देण्यास तयार नाही. आणि यामधून तर असं दिसायला लागलं की यामध्ये भ्रष्टाचार सुद्धा सुरू झालेला आहे. या बातम्या महाराष्ट्रातून येत आहेत. म्हणजे त्या आमच्या बहिणींचे हलहाल करून मग त्यांना पैसे द्यायचे हे ठरवलेलं शासनानं दिसतं आहे आणि त्याचे परिणाम संपूर्ण महाराष्ट्रामधून अशा प्रकारच्या बातम्या येत आहेत.
सर, दुसरीकडे महायुती सरकारने 2 वर्षामध्ये मुंबई महापालिकेच्या जी ठेवी होती त्याच्यावरती डल्ला मारल्याची बातमी समोर येते. 92,000 कोटींची ठेवी होती ती आता 82,000 कोटीवरती आलेली आहे.
खरं म्हणजे महानगरपालिका एक श्रीमंत महानगरपालिका मुंबईची होती, तिचे डिपॉझिट मोठे होते, पण त्या निधीचा अत्यंत गैरवापर चाललेला दिसतो आहे. अनेक चुकीच्या गोष्टी घडताना दिसत आहेत. मला हे समजलं नाही की मुंबईतल्या सगळ्या इलेक्ट्रिकच्या पोलला हे लाईटच्या माळा घालण्याचं काय उद्योग चाललेला आहे, कसं चाललेलं आहे. हे म्हणजे सप्लायर ड्रिव्हन योजना घेऊन या जनतेच्या पैशाची उधळण चाललेली आहे. त्या माळा आता काही बंद पडल्यात, काही गळून गेल्यात आणि त्याला स्वरूप सुद्धा आता पाहतोय आपण का विद्रूप स्वरूप आलेलं दिसतंय. अनेक पद्धतीनं या पैशाचा गैरउपयोग होतो आहे आणि ही चर्चा संपूर्णपणे महाराष्ट्रामध्ये आहे.
सर, काल जयंत पाटील यांनी सभागृहात एक माहिती मांडली की राज्यात 16 महिन्यामध्ये सर्वाधिक शेतकऱ्यांचे मृत्यू झालेले आहेत आणि अमरावतीमध्ये सगळ्यात जास्त शेतकऱ्यांचा मृत्यू झालेला आहे.
नाही, दुर्दैवानं अत्यंत खरं आहे की महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्याची संख्या खूप वाढलेली आहे. विशेषतः त्यामध्ये कापूस उत्पादक शेतकरी, सोयाबीन उत्पादक शेतकरी प्रचंड कर्जाचे डोंगर त्यांच्यावर झालेले आहेत. त्यांनी घरामध्ये सोयाबीन आणि कापूस साठवून ठेवला कारण बरा भाव मिळेल ही अपेक्षा त्यांची होती, परंतु भाव तर मिळाला नाहीच. परंतु त्या शेतकऱ्याला कर्जबाजारी झाल्यामुळं आत्महत्येला तो प्रवृत्त झालेला दिसतो आणि ही संख्या वाढते आहे. हे महाराष्ट्राला शोभणारं नाही आणि महायुतीच्या सरकारमध्ये हे घडतं आहे, कारण यांचं पूर्णपणे दुर्लक्ष. भारतीय जनता पक्ष त्याचं शेतकऱ्याविषयीचं धोरण ते कायम शेतकऱ्याला दुजाभावाची वागणूक देत आहेत आणि याचा परिणाम शेतकऱ्यांच्या आत्महत्येमध्ये होतो आहे.
सर, 1 लाख टन कांदा खरेदीचा घोटाळा झाला अशी माहिती समोर येते. NCCF ची कांदा खरेदी संशयाच्या भोवऱ्यात सापडली आहे. व्यापारी अधिकाऱ्यांकडून लूट झाली आहे अशी एक माहिती आता समोर येते. कांदा.
कांद्याच्या शेतकऱ्यांचे तर हाल केले, त्याला पूर्ण मातीत घालण्याचं काम भारतीय जनता पक्षानं त्यांच्या सहकाऱ्यांनी केलेलं आहे.
परंतु जो कांदा खरेदी झाला त्याच्यामध्ये सुद्धा प्रचंड भ्रष्टाचार सुरू आहे आणि त्या भ्रष्टाचाराची चौकशी ही झाली पाहिजे.
सर, विधान परिषदेमध्ये झालेल्या शिवीगाळ प्रकरणानंतर आता प्रसाद लाड हे पायरीवरती आंदोलन करतायत. अंबादास दानवे यांना हटवा अशी ते मागणी करतायत. काय नेमक्या
नाही, यामध्ये नेमकं काय घडलेलं आहे या बाबतीत मला बारकावे माहीत नाही.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, राहुल गांधी का जिस तरह से कल स्पीच हुआ, उस पर अब बीजेपी कहीं ना कहीं आक्रामक हुई, किस तरह से पूरा कल के स्पीच को
नहीं, आप राहुल जी का जो स्पीच है लीडर ऑफ ऑपोजिशन के मुताबिक, वो आप देखेंगे तो एक हिस्टोरिकल स्पीच उन्होंने दिया है. पूरा देश उनका सम्मान कर रहा है जो स्पीच उन्होंने दिया है. अभी बीजेपी डैमेज तो हुई है, बीजेपी का खरा स्वरूप जो है वो उन्होंने दिखा दिया है और उसके कारण तो अग्रेसिव होगी. लेकिन जो जो जिनको कुछ शंका है, कुछ मन में है, उन्होंने वो स्पीच यूट्यूब पर देखेंगे तो पूरी शंका निरसन हो जाएगा.
ऐसी स्पीच से कहीं ना कहीं कॉन्फिडेंस भी बिल्ड होता है अपोजिशन में.
अपोजिशन में है, सब देश में, सब जनता में एक कॉन्फिडेंस आया है की बीजेपी के अगेंस्ट खड़े रहने के लिए.
थोरात साहेब, एक रात्री एक महत्वाची बैठक काँग्रेसची झालेली आहे. काय एकूणच त्या बैठकीमध्ये चर्चा झालेली आहे? मित्तल टावर येथे काँग्रेसची एक महत्वाची बैठक झालेली आहे.
नाही, आम्ही काँग्रेसचे प्रमुख मंडळी बसलेलो होतो. विरोधी पक्ष नेते थोडे आजारी असल्यामुळे नव्हते किंवा नाना भाऊंना दिल्लीला अचानक जावं लागले त्यामुळे नव्हते, परंतु आम्ही एकंदर चर्चा विधानसभेच्या निवडणुकीच्या दृष्टीनं एकत्र बसून करतो आहोत, त्याचा तो एक भाग होता.
तर किती जागा लढते भविष्यामध्ये महाविकास आघाडी विधान परिषदेला महाविकास
नाही, आता क्लिअर होईल, आता 12 वाजता क्लिअर होईल.
सर, सामनामधून आता असं लिहिण्यात आलेलं आहे की जे न्यायमूर्ती आहेत त्यांची बदली केली गेलेली आहे. सरकारच्या दबावाखाली सरकार हे महायुतीचं सरकार जे आहे ते न्यायमूर्तींची बदली करते.
खरं म्हणजे न्यायपालिकेवर सुद्धा दबाव आहे हे आम्ही ऐकतोय आणि कधी कधी जजेस, जे सन्माननीय जजेसनी सुद्धा सांगितलेलं आहे की असा प्रकार दबाव, परंतु इथपर्यंत जाऊन पोहोचणं बदलीपर्यंत हे तर आणखी काळजीच्या गोष्टी आहेत.
काही सहकारी साखर कारखाने, जवळपास 13 सहकारी साखर कारखान्यांना 2000 कोटीची मदत दिलेली आहे. यामध्ये विशेष करून सत्ताधारी पक्षाच्या आमदारांचे सहकारी साखर कारखाने आहेत. कशा पद्धतीने बघतात? तुमच्या बारामती ॲग्रोवर सुद्धा राज्य सरकारने कारवाई केली होती. एकीकडे विरोधकांच्या सहकारी साखर कारखान्यावर कारवाई आणि दुसरीकडे आर्थिक मदत, कशी तफावत आहे?